आजकाल हातभर जमिनीसाठी सख्खे भाऊ एकमेकांच्या जीवावर उठतात, सख्खे भाऊ एकमेकांचे पक्के वैरी होतात. तिथे ह्या दोन सुशिक्षित भावांनी आपल्या गरीब शेतकरी भावासाठी जमिनीमध्ये असा काय हिस्सा दिला, त्यामुळे एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. गंगाखेड तालुक्यातील हातगाव येथील दहिफळे कुटुंबासोबत ही घटना घडली. प्राचार्य बाळासाहेब दहिफळे आणि त्यांचा दुसरा भाऊ प्राचार्य युवराज दहिफळे अगदी सुशिक्षित आणि चांगल्या विचारसरणीचे, मात्र त्यांना एक गरीब शेतकरी भाऊ आहे. दोन प्राध्यापक भावांनी आईवडिलांचा आशीर्वादच आम्हाला पुरेसा आहे, आम्हाला जास्त जमीन नको, आमच्या शेतकरी भाऊ गरीब आहे. केशव दहिफळे यालाच मोठा हिस्सा देऊन समाजामध्ये एक वेगळाच आदर्श निर्माण केला. 16 एकर जमीन, त्याच्यात तिघे सख्खे भाऊ, 16 एकर जमिनीचे तिघात समान हिस्सा व्हावा असं प्रत्येकालाच वाटतं. मात्र प्राचार्य बाळासाहेब आणि प्राचार्य युवराज या दोघांनी स्वतःला प्रत्येकी 3.5 एकरच हिस्सा ठेवला आणि शेतीचा संपूर्ण भार, शेती सगळी सांभाळणारा केशव दहिफळे यास प्रत्येकी 9.5 एकर शेतजमिनीचा हिस्सा देऊन गावातील घर तसेच भूखंडही केशव यांच्याच नावी केलं. वडिलांच्या समोरच सगळा मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया पार पडली. त्यामुळे त्यांच्यामधील असलेली माणुसकी स्पष्ट दिसून आली. आई वडिलांनी आमच्यासाठी खूप केलं, तसेच शेतकरी भावांनी आमच्यासाठी खूप कष्ट केलं, मात्र आम्हाला काही नको, जे काही आहे ते आमच्या गरीब शेतकरी भावालाच राहू दे, असं म्हणून त्यांनी शेतीचा जास्त हिस्सा गरीब शेतकरी भावाला दिला. त्यामुळे सगळीकडेच हा कौतुकाचा विषय होत आहे. मात्र काही लोकांनी त्यांच्या पत्नीचं पण कौतुक केलं, कारण की पत्नीवरच असतं आपलं घर एक ठेवण्याचं, आपलं घर मिळून मिसळून ठेवण्याचं. त्यामुळे समाजामध्ये ह्या दोन सुशिक्षित भावांविषयी एक वेगळा सामंजस्य आणि माणुसकीचा मात्र आदर्शच बनला आहे. तुम्हाला काय वाटतं की आजकालच्या नवीन पिढी जिथे एकमेकांच्या हिस्स्यासाठी जेव्हा सक्का भाऊच आपल्या पक्क्या भावाला एकमेकांच्या जीवावर उठतो, भावाची सावलीसुद्धा आपल्या बांधावर पडून देत नाही, तिथे मात्र ह्या सुशिक्षित भावाने आपली लाखोची संपत्ती आपल्या गरीब शेतकरी भावाला दिली ते आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.